मित्रांनो, पर्यावरणशास्त्र अभ्यास या विषयाच्या अंतर्गत आजच्या या व्हिडिओचा विषय आहे लोकसंख्या विस्फोट आणि कुटुंब कल्याण कार्यक्रम. लोकसंख्या विस्फोट हा विकसनशील देशांसमोरील एक गंभीर प्रश्न आहे. जलद लोकसंख्या वाढीमुळे नैसर्गिक संसाधनांवर ताण येतो आणि विकासात अडथळा निर्माण होतो. यावर उपाय म्हणून कुटुंब कल्याण कार्यक्रम राबवले जातात. लोकसंख्या विस्फोट, पॉप्युलेशन एक्सप्लोजन म्हणजे काय? तर लोकसंख्या विस्फोट म्हणजे कमी कालावधीमध्ये लोकसंख्येची होणारी झपाट्याने वाढ. याची कारणे उच्च जन्मदर, हाय बर्थ रेट, शिक्षणाचा अभाव आणि कुटुंब नियोजनाबाबत जागरूकतेचा अभाव यामुळं जन्मदर वाढलेला आहे. मृत्यूदर कमी होणे, डिक्लाइन इन डेथ रेट. आरोग्य सेवांमध्ये सुधारणा झाल्यामुळे बालमृत्यू आणि मृत्यूदरच एकंदरीत कमी झाले आहेत. तिसरं कारण आहे लग्नाचे वय कमी, अर्ली मॅरेजेस. विशेषतः ग्रामीण भागामध्ये कमी वयात विवाह होऊन अधिक मुले जन्म जन्माला येतात, हे याचं एक कारण आहे. सोबत आणखी एक कारण म्हटलं तर सामाजिक आणि सांस्कृतिक घटक, सोशल अँड कल्चरल फॅक्टर्स. मोठ्या कुटुंबांना प्रतिष्ठेचे लक्षण मानले जाते, त्यामुळं कुटुंब मोठं करण्याकडे लोकांचा कल असतो आणि ही कारणे लोकसंख्येच्या विस्फोट होण्यासाठी कारणीभूत ठरतात. मग यासाठी कुटुंब कल्याण कार्यक्रम जे राबवायचे आहेत, फॅमिली वेलफेअर प्रोग्राम्स, त्याचं उद्दिष्ट आहे लोकसंख्या वाढीवर नियंत्रण ठेवणे आणि लोकांच्या आरोग्याचे आणि कल्याणाचे संरक्षण करणे. यामध्ये महत्त्वाच्या योजना म्हणलं तर कुटुंब कल्याण, फॅमिली प्लॅनिंग. यामध्ये गर्भनिरोधक साधनांचा वापर करणे, कुटुंब नियोजनाच्या पद्धतीबाबत लोकांमध्ये जनजागृती निर्माण करणे, संतुलित कुटुंब आणि लहान कुटुंबाची संकल्पना प्रसारित करणे. यानंतरचा जो कुटुंब कल्याण कार्यक्रम आहे तो म्हणजे प्रसूती काळातील आरोग्य सेवा, मॅटर्नल हेल्थ सर्व्हिसेस. गरोदर स्त्रियांना वैद्यकीय सेवा पुरवणे, सुरक्षित प्रसूती आणि नवजात बाळांचे आरोग्य सुधारण्यासाठी योजना तयार करणे. त्यानंतर महिला सक्षमीकरण, वुमन एम्पॉवरमेंट. महिलांना शिक्षणाची संधी देणे, महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे, ज्यामुळे कुटुंबाचा आकार मर्यादित ठेवला जातो. लसीकरण कार्यक्रम, बालकांना मृत्यूजन्य आजारापासून वाचवण्यासाठी मोफत लसीकरण. लैंगिक शिक्षण आणि जनजागृती, किशोरवयीन मुला मुलींमध्ये कुटुंब नियोजन आणि आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करणे. ग्रामीण भागावर अधिक लक्ष, फोकस ऑन रुरल एरियाज. ग्रामीण भागात वैद्यकीय सुविधा पोहोचवणे आणि लोकसंख्या नियंत्रणाबाबत जनजागृती करणे इत्यादी कुटुंब कल्याण कार्यक्रम आपल्याला राबवता येतील.
मग यांची उपाययोजना कशी करायची? यासाठी शिक्षणाचा प्रसार करायला लागेल. लोकसंख्या नियंत्रणासाठी शिक्षणाचा प्रसार आवश्यक आहे, विशेषतः महिलांमध्ये. जागतिक अनुभवांचा अवलंब, अडॉप्शन ऑफ ग्लोबल प्रॅक्टिसेस. इतर देशामध्ये वापरल्या जाणाऱ्या यशस्वी कुटुंब नियोजन, कुटुंब कल्याणाची जी धोरणे आहेत त्यांचा अवलंब आपल्या इथं करणे. आरोग्य सेवांचा विस्तार करणे, सरकारी रुग्णालय आणि दवाखान्यांच्या माध्यमातून गर्भनिरोधक सेवा पुरवणे. माध्यमांचा वापर, यूज ऑफ मीडिया, रेडिओ, दूरदर्शन आणि इतर सामाजिक माध्यमाद्वारे कुटुंब नियोजनाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणे. आर्थिक प्रोत्साहन, इकॉनॉमिक इन्सेंटिव्ज, कुटुंब नियोजन करणाऱ्या दाम्पत्यांना आर्थिक सवलती देणे. एकंदरीत लोकसंख्या विस्फोटावर नियंत्रण ठेवण्यासाठी कुटुंब कल्याण कार्यक्रम महत्त्वाची भूमिका बजावतात. या कार्यक्रमांची प्रभावी अंमलबजावणी केल्यास लोकसंख्या नियंत्रणासह देशाचा सर्वांगीण विकास साधता येतो. त्यामुळे समाजातील प्रत्येक व्यक्तीने या मोहिमांमध्ये सक्रिय सहभाग घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन क्लिक करा. धन्यवाद.